कारण की महाराज उपदेश करावा लागतो, तुम्ही पंढरपूरला जावा असं सांगावं लागतं. काय सांगावं लागतं? याचाच अर्थ आपण मनुष्य जन्मामध्ये देहामध्ये जन्माला आलो तरी सुद्धा आपण पंढरपूरला जात नाही म्हणून सांगावं लागतं. आणि महाराज दिव्याला सांगण्याची गरज नाही का? दिव्याने दिव्याचं कर्म सोडलेलं नाही, दिव्याने दिव्याचं कर्तव्य सोडलेलं नाही, दिव्याने दिव्याचा धर्म सोडलेला नाही. म्हणजे आपण आपलं कर्तव्य सोडलं, आपण आपला धर्म सोडला म्हणून आपल्याला सांगावं लागतं आणि दिव्याला सांगण्याची गरज नाही. का? दिव्याचं कर्तव्य आहे प्रकाश देणे. म्हणत ना, दिव्याचं कर्तव्य काय आहे? प्रकाश देणे. त्याचं काम फक्त प्रकाश देणे, बाकी काही पाहत नाही तो. बघा ना, ज्ञानोबाराय गोड बोलले, घरीची उजेडू करावा का पारखी अंधार उपाडावा, हे नेनीची गा पांडवा दीपू जैसा. दिवा कधीच भेद करत नाही की घरच्याला उजाड द्यायचा आणि परक्याला अंधार द्यायचा, असा कधी दिवा म्हणला का? आता तुम्ही तुमच्या रावटीमध्ये एक बल्ब लावला, लाईट लावला आणि लावल्यानंतर रात्री त्याचा उजाड चालू केला, उजाड पडला आणि पडल्यानंतर शेजारी दुसरी दिंडी होती, त्या दुसऱ्या दिंडीचा एक पाल शेजारी होता आणि नेमकं तुमच्या पालातला लाईट असं म्हटला ते अरे आपल्या दिंडीचाच उजाड द्यायचा, दुसऱ्या दिंडीत द्यायचा नाही. असं कधी झालं का? लाईट कधी असं म्हटला का? दिवा कधी असं म्हटला का? दिव्याला काही घेणं नाही, तो परका आहे का घरचा आहे, त्याचं काम आहे प्रकाश देणे. म्हणजे दिव्याने दिव्याचा धर्म सोडलेला नाही म्हणून दिव्याला उपदेश करत नाही. हा, दीपाची अंगी नाही तुझा भाव, म्हणजे त्याच्या ठिकाणी माझा आणि तुझा हा विचार नाही म्हणून तुकोबाराय म्हणतात, ज्ञानोबाराय म्हणतात त्यांना उपदेश करत नाही, तुकोबाराय म्हणतात त्यांना दिव्याला सुद्धा उपदेश करत नाही. मग ठीक आहे, तुम्ही वृक्षाला का उपदेश करत नाही? तर वृक्षाला सुद्धा उपदेश करण्याची गरज नाही. का? वृक्षाने सुद्धा वृक्षाचा धर्म सोडलेला नाही. जो खांडावया घाव घाली का लावणी जयाने केली, तो गायकची सावली वृक्ष दे जैसा. काय म्हणतात ज्ञानोबाराय? ज्याने झाड लावलं, जो वृक्ष लावतो त्याला सुद्धा वृक्ष महाराज सावलीच देतो, फळच देतो आणि जो त्याला कुऱ्हाड घेऊन तोडण्याच्या इच्छेने जरी गेला तरी सुद्धा त्याला तो सावलीच देतो आणि फळच देतो. असं कधी झाड म्हटलं का हो? असं कधी वृक्ष म्हटलं का की आता याने मला लावलं, याने पाणी घातलं, खत दिलं, माझी निगा राखली म्हणून मी याला सावली देणार, फळ देणार, आणि आणि हा कुऱ्हाड घेऊन त्याला तोडण्याची इच्छेने गेला त्याला मी सावली देणार नाही, फळ देणार नाही. त्याच्या ठिकाणी भेद नाही. परत तुम्हाला सांगतो, दिव्याच्या ठिकाणी, वृक्षाच्या ठिकाणी, पाण्याच्या ठिकाणी सुद्धा भेद नाही. पाण्याने सुद्धा पाण्याचा धर्म सोडलेला नाही. काय पाण्याचं कर्तव्य? गायीची तृषा हरू का व्याघ्रा विष होऊनी मारू, हे नेनीची गा करू तोय देसे. गाय पाणी कधी असा विचार करत नाही की गायीची तहान भागवायची आणि वाघाची भागवायची नाही. का वाघ शिकार करतो म्हणून भागवायची नाही. काय नाही महाराज, नदीवरती कोणी जरी गेलं तरी ती महाराज ते पाणी तहान भागवतं. म्हणजे पाण्याने पाण्याचा धर्म सोडलेला नाही.
वृक्षाने वृक्षाचा धर्म सोडलेला नाही, दिव्याने दिव्याचा धर्म सोडलेला नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात त्यांना उपदेश करण्याची गरज नाही, त्यांना सांगण्याची गरज नाही की तुम्ही पंढरपूरला जा. का? ते त्यांचा धर्म कर्तव्य यथोचित पार पाडत आहे म्हणून जायचं सांगितलं नाही. आणि मग आपल्यालाच का? तर महाराज आपल्याला सांगतात का? त्याचं कारण आपण आपला धर्म सोडला, आपण आपला कर्तव्य सोडलं आणि कर्तव्य सोडून नको ते आपण करायला लागलो. आता आपलं जाऊ दे, आपण पंढरपूरला आलो, पंढरपूरच्या वाटेवरती आपण आहात, पण असे का जन आता जगात काय माणसं नाही का? जगात काय जीव नाही का? माणसं नाही का? आहे. सगळेच पंढरपूरला आले का? नाही. म्हणजे सांगून सुद्धा काही ऐकत नाही, म्हणून त्यांना सांगावं लागतं. विठ्ठल विठ्ठल पुंडलिका वरदे हरे श्री ज्ञानदेव तुकाराम मग मानवाला सांगतात की तुम्ही पंढरपूरला जा. मग आता ठीक आहे, तुकोबाराय सांगतात, मानवाला सांगतात, या कर्मभूमीमध्ये जो माणूस स्त्री असेल पुरुष असेल सर्वांना सांगतात की तुम्ही पंढरपूरला जा. पण का, कशा करता? पंढरपूरला गेल्याने आम्हाला मिळणार काय? तिथं आहे काय? काय महाराज एक लक्षात ठेवा, कोणती गोष्ट असो तुम्ही कोणाला सांगा, सांगितल्यानंतर त्याला जर म्हटलं असं असं कर, तर तो म्हणतो मी असं असं करतो, पण असं असं केल्यानंतर मला मिळणार काय? महाराज हे प्रत्येक जण प्रयोजनम आदिश्य न मंदोपि प्रवर्तते. प्रयोजन असल्याशिवाय महाराज मंद माणूस सुद्धा त्या गोष्टीमध्ये प्रवृत्त होत नाही. बघा ना, एखाद्या येड्या माणसाला जर तुम्ही सांगितलं ना, येड्या माणसाला ए इकडे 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 आणि अमुक अमुक काम कर, तर तो म्हणतो मी करतो पण मला काय मिळणार? म्हणजे मंद माणूस सुद्धा मी क्रिया करतो, मी ते कर्म करतो, पण हे केल्यानंतर मला काय मिळणार? प्रत्येक जण महाराज फलाची अपेक्षा करत असतो. अहो साधं तुम्हाला सांगतो, घरचं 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 सांगतो तुम्हाला, तुम्हाला जर काही साखर शेंगदाणे जर दुकानातून आणायचे असेल आणि तुम्ही जर तुमच्याच मुलाला तुम्ही जर सांगितलं, ए बाळा इकडे दुकानात जा आणि एक किलो साखर आणि एक किलो शेंगदाणे घेऊन ये, तर तो मुलगा म्हणतो कोणाला? आईला म्हणतो मी दुकानात जातो, एक किलो शेंगदाणे आणि एक किलो साखर आणतो, पण मला काय देणार? म्हणतं का नाही पोरग आपलं? हा, मग त्याला आईला सांगावं लागतं, हे पाच रुपये तुला घे, तुला एक पाच रुपयाचे चॉकलेट घेऊन ये, बाकीची साखर घेऊन ये, हे सांगावं लागतं. मग आपलं पोरग बारक ज्याला कळत नाही ते सुद्धा मी हे करतो पण मला काय देणार हे पाहिल्याशिवाय करत नाही. तर मानव जर मानवाला जर तुकोबाराय सांगत असेल तुम्ही पंढरपूरला जा, पंढरपूरला जा, पंढरपूरला जा, असं पंढरपूरला आहे तरी काय? इतर ठिकाणी जायला का सांगत नाही? गोव्याला जायचं सांगायचं, मुंबईला जायला सांगायचं, लोणावळ्याला जायला सांगायचं, महाबळेश्वरला जायला सांगायचं. तिकडं तरी महाराज तिकडं बरं आहे, लक्षात ठेवा. काय तिकडं महाराज चांगलं वातावरण आहे. म्हणजे बघा ना, महाबळेश्वरला गेल्यानंतर किती बरं वाटतं तिकडं. मग तिकडं जायचं सांगायचं ना, इकडं काय पंढरपूरला महाराज तिकडे गेल्यानंतर तुम्हाला सुख मिळणार नाही. तुम्ही कुठं जा, आणि तुम्ही बरेच जण गेलेले, हा सगळं करून पंढरपूरला आलेले महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणजे महाराज तुम्ही सगळ्या वाऱ्या करून पंढरपूरची वारी करायला आले, याचंच कारण का त्या वाऱ्या करून तुम्हाला काही मिळालं नाही. तिकडं सुख नाही, काय नाही महाराज. तिकडं गण सगळं खायला चांगलं, सगळं राहायला चांगलं, सगळं आहे, पण महाराज मनाला सुख नाही, सुख समाधान नाही. आणि ते समाधान फक्त पंढरपूरला मिळतं. आता जाऊ त्या पंढरपूर तर लांबच राहिला अजून, आपण पंढरपूरच्या वाटेला ते लक्षात ठेवा. हा म्हणजे पंढरपूरच्या वाटेला आहे तरी सुद्धा किती समाधान. आता दोन मिनिटं आहे का, मी तुमच्यासाठी बोलतो आणि त्याच्यात विशेष करून माहेश्वरी समाजासाठी बोलतो. आता तुम्ही असं लग्नात बसताल का खाली? तुमच्या लग्न, आता तुमचे लग्न म्हणजे आता आम्हाला माहिती हा, असं बसताल का? असं बसणार नाही तुम्ही. तुम्ही म्हणता ना हा खुर्ची लागते, गादी लागते, मान सन्मान लागतो तर लग्न, नाहीतर पेटलं लग्न कोण येत नाही आजकाल, लक्षात ठेवा. आणि इथं तर तुम्ही मातीत बसले, खायला मातीत बसायचं, जेवण करताना जर वार कदाचित जर आलं तर जेवणाच्या पेक्षा जास्त धुळच खावा लागतो. हा तरी सुद्धा महाराज आनंदाने खातात, आनंदाने, काही होत नाही. याचं कारण का इथं काहीच नाही. बघा पंढरपूरच्या वाटेला किंवा पंढरपूरला जाताना काहीच नाही, पण जे इथं आहे ते तिकडं नाही. बघा माझं बोलणं कळालं ना? जे इथं आहे ते तिकडं नाही, तर इथं काय आहे? इथं समाधान आहे, सुख आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, मी एक दुपारी एक येता येता चालत असताना भजन म्हणजे दिंडीत येत असताना रस्त्याने, आता हे आपला रस्ता खूप चांगला झाला बरं का, खरंच ह्या सरकाराचे तुम्हाला सांगतो अभिनंदन केलं पाहिजे, लक्षात ठेवा. मोदी सरकाराचं खरंच अभिनंदन केलं पाहिजे. महाराज हे सरकार सगळ्याच गोष्टीला चांगलं आहे. तुम्ही म्हणतात त्यांच्या पक्षाचा आहे का? मी कोण्याच पक्षाचा नाही, आमचा एकच पक्ष वारकरी पक्ष. पण जो समाजासाठी धर्मासाठी काहीतरी चांगलं करतो त्याचा आपण कौतुक केलंच पाहिजे. आणि जर एखादा जर व्यक्ती असेल, पक्ष असेल, कोणी असो, चांगलं काम करून जर आपण त्याचं कौतुक करत नसाल तर आपण अधर्म अधर्मी ठरू शकतो, आपण कृतज्ञ ठरू शकतो. म्हणून चांगल्या माणसाचं कौतुक करण्यासाठी सुद्धा श्रीमंत अंतकरण असावं लागतं. विठ्ठल विठ्ठल.
वाटाने येत असताना किती भारी रस्ते झाले बघा ना तुम्हाला. आज आपल्याला यायला किती बारा वाजेपर्यंत आपण इथं आलो. रोज कधी कधी आपल्याला दरवर्षी बघितलं का दीड वाजतोय, दोन वाजतो, का रस्ता चांगला नव्हता ना, सिंगल रस्ता, त्याच्यामुळे गाड्या येणं दिंड्या येणं गर्दी होते. आता बघा बरं बारा वाजता इथं आपण हजर होतो, का रस्ता चांगला. बरं नुसते असे नाही, अहो लोकांना आता तुम्हाला सांगतो रस्त्याच्या खाली जायचं कामच पडत नाही, झोपायला रस्त्यावरच झोपतात. आता मी येताना बघितलं दिंडी चालली, मोठमोठ्याने भजन चाललं, टाळाचा आवाज, पखवाजाचा आवाज, मोठमोठ्याने भजन, उड्या मारतात वारकरी, आणि इकडून ट्रका चालल्या, ट्रका गाड्या चालल्या, आणि ह्या दोन्ही बाजूने इकडून ट्रका आणि इकडून दिंड्या भजन, आणि मधात एक वारकरी धडाधड घोरत होता झोपताना. मी फोटो काढून स्टेटसला ठेवलेला आहे. माझं स्टेटस जर बघितलं तर दिसन सगळ्यांना, म्हणजे आता सगळ्यांनी पाहणार कारण की नंबर प्लेट तेच पाहणार. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महाराज तो धडाधड घोरत होता, असा निवांत झोपलेला होता. मी विचार केला, म्हणलं असे किती पैसे कमवले म्हणजे अशी झोप येईल रस्त्याला सुखात आनंदात. बरं तो ढोखरच घोरत होता बरं का, मी खोटं बोलत नाही, म्हणजे घोरत होता, दोन इकडून बी आवाज येत होता, तुम्हाला सांगतो, टाळाचा आवाज, इकडून ट्रकाचा आवाज. त्याला एवढं सुद्धा नाही ट्रक माझ्या अंगावर येईल किंवा इकडून टाळाचा आवाज एखादा वारकरी पाय देईल, पण आनंदाने झोपलेला होता. आणि अशी झोप तुम्हाला एक का महाबळेश्वरला, हा अशी झोप एक का लोणावळ्याला, अशी झोप येईल का मुंबईला? मुंबईला तर उभ्यानीच झोपावं लागत, आडवं नाही, लक्षात ठेवा. काहींनी सांगितलं काय की म्हणतात मुंबईतले कुत्रे सुद्धा उभी शेपटी हलवतात. विठ्ठल विठ्ठल उभी शेपटी कुत्रे चार पायाचे बरं का, चार पायाचे कुत्रे म्हणलो मी, चार पायाचे कुत्रे उभी शेपटी हलवतात का? आडवे हलायला गेलं तर मला जागाच नाही ना, म्हणून उभी हलवतात. मग तसं महाराज मुंबईला तुम्हाला सांगतो झोपाचा तर प्रश्नच नाही. आणि मग हे सुख पंढरपूरच्या वाटाने आणि पंढरपूरला आहे, म्हणून तुकोबाराय म्हणतात तुम्ही पंढरपूरला जा. कशा करता की तुम्ही संसारामध्ये जन्माला आले, संसारामध्ये आहे, मनुष्य देहामध्ये जन्माला आले, पण तुम्ही सर्व काही करायला लागले सुखासाठी समाधानासाठी, पण तुम्हाला त्याच्या सुख समाधान मिळाला. पंढरपूरला जर गेले तर पंढरपूरलाच तुम्हाला सुख मिळेल. सुखासाठी जरी करीशी तळमळ तरी तू पंढरीशी जाये एक वेळ. मग तू मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी. बघा ना किती गोड अभंग आहे, बघा ना किती, म्हणजे सुखालागी तुला जर सुख मिळावं असं वाटत असेल तर तू पंढरपूरला एकदा जा. आता आपण अजून पंढरपूरला गेलो पण नाही, पंढरपूरच्या वाटाने जे तरी एवढं सुख आहे, एवढा आनंद आहे, तर पंढरपूरमध्ये किती सुख आहे लक्षात ठेवा, किती आनंद. मग तू अवघाची सुखरूप होसी आणि जन्मजन्मीचे दुःख विसरसी. विठ्ठल विठ्ठल.
हो, मग तुकोबाराय म्हणतात तुम्ही जन्माला आले ना मानव देह. संसार या शब्दाचा अर्थ आहे, संसार म्हणजे महाराज जन्माला येणं, एक हा देह घेऊन मनुष्य देहाला येणं आणि मरणं, जन्माला येणं आणि मरणं, जन्माला येणं आणि मरणं म्हणजे संसार. संसाराचे अनेक प्रकार आहेत. लग्न, नवरा बायको असेल, घरदार असेल, हा एक संसार, पण हा सामान्य संसार. पण खरा संसार जर कोणता असेल तर पुनरपि जन जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे सेनम हे संसारे खल दुस्त दुस्तारे. म्हणजे पुन्हा पुन्हा जन्माला यायचं, पुन्हा पुन्हा मरायचं, मनुष्य देहाला यायचं, किडा मुंगी व्हायचं, तिकडे परत जन्मायचं, अशा याला येणं महाराज म्हणजे संसार, याला संसार म्हणतात. मग तुम्ही मनुष्य देहरूपी संसाराला आले ना तर तुम्ही एक काम करा, काय, पंढरपूरला जा, अभंगाचं पहिलं चरण.
पंढरीशी जारे आल्यानो संसारा, पंढरीशी जारे आल्यानो संसारा. बोला. जारे आल्यानो संसारा, पंढरीशी जारे आल्यानो संसारा. पंढरीशी जारे आल्यानो संसारा, पंढरीशी जारे आल्यानो संसारा. पंढरीशी जारे आल्यानो संसारा, पंढरीशी जारे आल्यानो संसारा. पांडुरंग, पांडुरंग. पांडुरंग.